अरे का मादा, काय
अरे बाप सदा, अरे कुठं जाई रे बाबा तू?
अरे कुठे भेट नाही गाठ नाही.
काय लाका, बस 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 बस. काय बाबा, अरे लय दिवसांनी भेटघाट झाली रे बाबा.
अरे काय कमाल यार
कुठे तू काय?
बाबा. आता आलो मी गावाला गेलतो जरा,
अरे फोन पिन कधी लावायचा बिट्या?
लावणारच होतो पण तू दिसला आता.
जुना यार यार मी तो.
हाय बाबा, म्हणून तर एवढ्या आवडीने आलो तुझ्याकडे.
ओ पवार साहेब, अरे दोन चहा नवात आता काय
अरे इतक्या दिवसांनी भेट झाली, चहा तरी काय जरा नरडगार करू जरा तिकडे चल जरा.
म्हणजे तुला आता मला तिकडे बारामती न्यायचंय तुला, चल तुझ्यासाठी जाऊन ये गायच्या.
न्यायचं न्यायचं, इतके दिवसांनी भेट झाली तर चाल.
हा अरे वा, चल सदासाठी काय बी यार.
आणि चल ती पुढे घे, चल पटकन. काय कमाल.
सदा लय दिवसांनी भेटला रे बाबा तू.
चल माझा
अरे वा वा वा, चला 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 चल बर चल बर.
आपलंच हॉटेल आहे. वा वा वा. यायला इतक्या दिवसांनी भेट झाली आज का ना.
जाऊन दे यार सदा,
पण माधू काय म्हण, नरड तर गार झालं ना आज.
आता झालं ना, बास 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 बास, जाऊन दे आता.
हा,
घे. तो नरडगार झालं म्हणजे बास.
काय सदा मादा, काय म्हणती मग राधा?
याला ह्योच टाइम भेटला का?
आता हे नाही का चांगलं तू कर मीठ चोळेल बरं का आपल्या.
आपण गरज काय आता, गपचूप बसलो होतो ना आपण. विसरलेल्या गोष्टी त्यांनी ध्यान करून दिल्या का नाही आपल्याला? काय गरज आहे का?
बघू आता.
चल बरं त्याच्याकडे.
ए अरे बाटली आण बरं. बस बस बस.
तुला काय माहिती रे ते राधेचं?
मला काय माहिती आता, तुम्हाला इतकं झोंबल म्हणून मी आपलं सहज बोललो.
असं बोलतोय
सहज बोलला तुला, परत तेवढंच बोलता आलं, दुसरं काही नव्हतं तुला बोलायला.
आता तुमचं आता जुनं असेल म्हणून बोललो.
जीवनाकरण टेन्शन मध्ये यायचं काम झालं.
हे आता बोर झालं बा.
कशी तुमची इच्छा?
राधेला भेटावं लागेल रे आता.
राधाला भेटायला काही नाही सरजा, पण राधेच्या बापाला भेटायचं म्हणलं हे असलं का तर मग राधे भेटल.
अरे पण ते आणावं लागेल ना.
अरे बाबा चालता चालता मी हाटीलोली हाणली नाही एक ही काय.
चल बरं मग कुठेतरी सापडू त्याला पटकन. चल आता, आता सापडावं लागेल आता.
माझ्या ध्यानात होत नाही काय तर.
हा,
अरे शिरप्या तर आपल्या आज येऊन बसला इथं.
अरे तिचं बाबी तिथंच आहे ना.
अरे मग आपल्या तिच्या बापाला कसं बोलता येईल?
मी कधी तुला काय कर, तू चल निसत.
कसं
चल माझ्याकडे लागलं ते,
मोरलं तुझं मन भरलं भरलं माझं.
मी घेतो त्याला, तू याच बघ.
अरे कृपया आम्हाला सोडून आला का रे?
काय आलो बाबा, आता मग काम होत.
आमच्या पुढं.